तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का. तर आज आपल्या भगत दादाची जत्रा आहे. तर आता कोणत्या देवाची जत्रा आहे तर ते तुम्हाला आमचे बाबा सांगतील.
लिंबाबाची.
बाबा सांगा हो कोणत्या देवाची?
हा, हे लिंबाबा भोर तालुक्यामध्ये देव आहे आमचा पहिला पांजा.
बर.
तर लिंबाबाची जत्रा देव ह्यो आमच्या बकरीच्या कडेला बगीला जेवा येतो लिंबाबा. त्याचा काळ उचेव झाला तेव्हा आज देव देव केला, ती जत्रा केली. तेव्हा बोर तालुक्यामध्ये देव सारूळ आहे बरं का, लिंबाबा देव आहे म्हणून. तर त्या देवाची जत्रा लांबनं जाणं होत नाही, तर लोक दर्शन करून आली. काल जत्रा होती तेव्हा तिथं बकरीच्या बगीला कडं शेजारी देव देव मांडायचा आणि बकरं कापून त्या देवाची जत्रा करायची.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या जत्रेचं नियोजन चाललंय. तो का इकडं गोंगडी आणि गोंगडीवर त्या लिंबाबाचा तोरड आणि इथं देव मांडला एक निवत बिवत पोळ्याचा दावलाय, अगोदर नारळ फोडलाय, सुंदर असा एकदम दिवा लावलाय. आणि इकडं आमच्या बाबाचं चाललंय मटण तोडायचं बरं का.
तर देव लिंबाबा आमचा पित्रे पित्रे देव आहे लिंबाबा देव म्हणून.
ते अशा प्रकारे मटण मित्रांनो आता हे तोडून घेतले. आता हे फर बाबा सांज ठेवायचंय का?
हा, सकाळच्या.
सांज मित्रांनो आम्ही सकाळच्याला ठेवायचं, त्याला सांज म्हणतो. ओके, आलं बाबा. तर आपा टाकते ते देवावर भांडार बिंडार व्यवस्थित एकदम सुंदर असा. तर कसे कसे
मस्त बाकी भंडार हे टाकायचं देवाला, हे पित्रिया देव आहे आपला पूर्वीचा, टाकावं लागतं महाराज.
ओके, सीताबाईला
थोडं खराब नाही तर बाबा तुला
ओके. तर वहिनी साहेबांचं काय चाललंय इकडं? वहिनी
या
बर बर, वाता वाता.
आता कालवणाला तेल लागेल ना.
कुठून आणला? गावात आणला होता काय?
किती हळद
मग अशी आणला गावातनं.
भाकरी झाल्या होय?
हा. दुसरी आहे हो.
बर, भाकरी झाली तर कांदा चिरून घेतलाय आता. आता इकडं चाललंय अनुबाईचं काय चाललंय काय नु?
पातेलं मोकळं करायचं. चांगली आहे पुडीतली आता त्यांनी आणलेली.
बर, पात्र्यात पाणी भरलं होतं काय नु? बर बर, कर मग आता अनुबाई करते हे आपल्याला मटण शिजवण्यासाठी पात्याला मोकळं. तर इकडे अशा प्रकारे आपलं जत्रेचं नियोजन चाललंय मित्रांनो.
अनुबाईनी केलं बघुलं मोकळं आणि इकडं वहिनी साहेबांचं चाललंय बघा आता. हे का करताय असं वहिनी?
आवा बघूला काळ होत, मग त्याला बुडगी याच माती लावायची, म्हणजे मग ते काळ होत नाही, लगेच निघत.
बर बर बर.
आपल्याला लागत पांढरं बघुल.
हा ते बोल. हा ते बोल, त्या- जा- तो- त्याचा फक्त नंबर दे माझ्याकडे.
जरा पाणी होते आता.
ठीक आहे, तो दाबवाला बदल.
तर इकडं चाललंय बायांचं नियोजन, आपलं मटण शिजू घालायचं. तर आता इकडं जर आपण पाहिलं मित्रांनो तर संतदाजी बघतोय मोबाईल आणि संतदाजीच्या कडला ही आक्कूबाई मोबाईल अगदी व्यवस्थित असं डोकून बघतीया. आता हिथं ज्या संतुदाजीच्या जाग्यावर जर समजा मी असतो तर ही आक्कूबाई अशी निहार बसली नसती बर का. अक्का ए अक्का इकडं बघ. हम्म बघ बघ बघ.
माती मातीवरती माती झाड ना बाय.
आणि आणि खेतवाज बाली खेळतो बोलतो तांबे.
तर अशा प्रकारे मित्रांनो बघुलं चुलीवर ठेवून अगदी कांदा टाकून घेतला या. तर बघूया कशी कशी आपल्या मटणाची प्रोसेस होती या.
Bye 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 bye.
तर सीताबाई आपण जे सांज ठेवलं होतं ते सीताबाई झाकून ठेवते म्हणजे कसं सकाळच्याला बी झालं पाहिजे होय आप्पा,
हा, सकाळच्याला बी झालं पाहिजे मस्त पाची म्हण.
आहे का नाही?
हा
त्या बाटल्या तिकडे घेते ये.
आता हे पाणी आज खाली.
तुझी बाटली ठेव की एक.
हे करून दिलं पाहिजे.
कांदा हे कस काय तळतो हे जत्राचं मस्तपैकी हे दाखवतो आम्ही.
किती पडलंय तेल ग मला?
हे आम्ही जत्राच करतो हे कसं मस्तपैकी ते बघित राहा.
मीठ टाकतो या जत्रा या त्याचं आता सुंदर कालवण करायचंय. आता हे जत्राचं मठा नाहीये, ते आता मस्त बाकी कालवण करणार आहे. आता कांदा हे तळून घेतला, हळद मीठ टाकून शेणी, मग काय आता मटण सोडतोय त्यात मस्त पाकी आता चांगलं करणार आहे.
तसंच सोड की होय.
आणा बाई मी
चांगलं बनवा चवदार.
हा चांगलं आता तुम्ही सुंदर बघून घ्या आता.
हा बाळा मागव आण
बर बर.
आनाबाई तिकून हलावते, मी इकून आता मटेरियल टाकते चांगलं मस्त पाकी का घ्यायचंय बनवून शेणी.
आता कांदा हे मिसळला पाहिजे ना, त्याला मीठ लागलं पाहिजे.
हा हा घे ना हलवून चांगलं.
हलावलंय चांगलं, बाईने टाकलंय, आता मी हलावते.
अरे दमन दमन वहिनी कुठपर्यंत आलंय वहिनी?
झालं आता कडवायचं या.
बर, तर मित्रांनो आपलं हे मटण आता शिजलंय आळणी पाण्यात बरं का, हळद मीठ आणि पाण्यात शिजलंय व्यवस्थित.
हा
आता ह्याच्यात फोडणी देऊन मीठ मसाला टाकायचा.
बघूनच चालतंय.
तर इकडं घेतलंय बघा ह्याच, हे काय काय हो पांढरं?
ते वय
हम्म
ते सामान घालायचं.
हे पांढरं काय पीठ आहे काय? पीठ मसाला दुसरं काय काय टाकलंय अजून?
ते काय पुढे टाकायची नाही त्यात.
बर, इकडं पुढे आणली तर त्याच्यात टाकण्यासाठी. आणि इकडं वहिनीने अगोदरच कांदा चिरून ठेवला व्यवस्थित. आणि दुसरी गोष्ट लिंबू, कांदा लिंबू चिरून एकदम तयार आहे मसाला. आणि इकडं आपलं मटण शिजलंय. तर आता ह्याच्यात व्यवस्थित शिजलंय का बघा बरं,
शिजलं ते काय? हा हे काय शिजलं? हा
चांगलं शिजलंय ना? बरं चालतंय, घ्या मसाला व्यवस्थित टाकून, नाही काय अडचण.
हे काय आता बारकी पोर होती ती झोपवून ठेवली खाली लाज.
झोपली आता काय त्याला करायचं मग. तर रस्सा बी काय आता जास्त नाही बनवायचा, एकदम मापात बनवायचा अंगापुरता त्याच्या. तर आपण विकत आणलेली पुडी ही टाकली. आता एवढ्या मोठ्या कालवणाला वाटून गाठून घालायला काय जमत नाही, त्यामुळं आपले विकत एक दोन पुढे आणायच्या.
आता मस्त पाकी कालवण करून घ्यायचे. काय कडाय घालायचं आता. कडलं की माणसांना जेवाय बसवायचं.
पाणी का नाही अजून ठेवलं का? एवढंच बस,
ठेवलंय की काय एवढं पाणी ओतायचं.
तेवढंच बस करायचंय का?
हा
बर बर चालेल, बनवा. हा
काय हे काय आता निवत काढून देती.
बर, आळणी पाण्यातला निवत काढायचा असतो का?
हा आणि पाण्यातला निवत काढायचा, त्याच्यावर भात घालायचा. मग कडलं की कालवण कडलं की त्याच्यावर तिखटाच वतायचं रसा. जर किती भात घालवायचं तिथला माझा वशाटाचा हात झाला.
बर,
त्या टोपलंच पडलं खाली. नीट मांडकी सपायचं खाली, मांड खाली पहिली.
आता ते कड आहे का काय करी? कड आहे मांडल्या हो,
मगाच मांडलं होतं.
थोडाच घाला की,
थोडा घाल दोन चार सीता ते जाय की.
निवदाला काढायचंय, थोडा काढायचा तर असू दे.
हा
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण मगाशी हो का हे निवद आहे. तर आता हे निवद असा म्हणजे सेपरेट असतो अखंड, तिथे काढलाय निवद आता.
सगळं आहे ना ह्याला हाय.
हाय हाय सगळे काळीज बोक दिल आणि बरगडाचं ते असं सेपरेट असतं, ते शिजवावं लागतं.
कढईत मोडू का भाकरी?
हम्म. तर आता निवद
येते ना भाकरी मोडाय किती बाई भांड्यात दिल्या वाढून तरी होईल.
होय, पण
सीताबाई मोडती भाकरी इकडं मोड मोड कडत नाही काढचं. आता इकडं चाललंय मसाला टाकायचा.
मस्त होत ना कालवण.
हा म्हणजे मिळून येतं जरा गट रसा होतो नाही का.
हा गट होत, पाताळ दिसत नाही,
हा
चव देत वायज पीठ बाजून घातली अहो.
तुला भाकर ठेवली का?
खरं तेलात फोडणी द्यायला पाहिजे होती रे वहिनी.
वशातच
नाही तेला दिलं तरी आपल्याला लय कालवण करायचं म्हणल्यावर तेलात फोडणी द्यायची. हे आता किती अंगापुरतं करायचं म्हणल्यावर मस्त होत.
हा थोडं असलं बरं होत नाही.
हा त्याला मटण थोडं असल्यावर मग ते देत फोडणी. तर आता याला मटणच आहे जास्ती, कशाला लागते फोडणी द्यायला?
ओके, त्यात घ्या रसा आता त्यातला, नाही तर हाय का पान.
आहे का ऊन पाणी?
हम्म.
ऊन पाणी ठेवलंय ना
तर अशा प्रकारे मित्रांनो,
व ते लय ऊन पाणी झालंय भासतंय म्हणून मी ते पळीने हलावलं होतं.
हा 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 तर अशा प्रकारे आपण मसाला टाकून घेतलाय आणि निवद बाहेर काढून घेतलाय मित्रांनो.
हा
तर आता हे झालं का नाही, कडलं का एकदा एक दोन कड आलं की अं,
कडा आला की मेंढराच्या गवताने शिपायचं.
त्या शिपण्याला काय म्हणते तर?
शिपायचं आपलं चांगलं असतं शिपलेलं कडनी गवतानी.
हा
अंडा रोट ठेवला.
ओके.
बघ म्हातारी रोज ती म्हातारी बघायला.
ला काकू काकू तुलाच नेर नेर आहे आज.
रे उगाच बघतोय वय रात रात.
आ
आणि इकडं बिराडा आणणार भाकरी खास तर.
मापात झालंय घर काकू कालवान
चांगलं झालंय बाबा, मग बस झालं. नाही काहीतरी खळ करून नुसतं
बघ तिकडे भाकर.
मस्त गोड झालंय.
मापात झालंय हा?
हा,
आणि एवढंच पाहिजे लय तरी काय खळ करून
लय तरी करून काय उपयोगीच आहे. सकाळ शिळं पडलं की दोन वाजतीला तुम्हाला जेवायला.
मग काय.
एवढी सीता लागते का ग बाय शिपायला? म्हणजे टाक्या दोन चार शिट्या भाताची.
निवद दे कसं.
दर आता काय भाकरीचा वाच काला करायचा, भात घ्यायचा, त्यात कालवण घ्यायचं आणि मग लावायचं दोन वा- गड्या माणसांना शिपायला भोवतणी मेंढराच्या. ते चांगलं असतं शिपलेलं.
देवाचे पाणी
त्यात रस्सा नाही घेतला बघ अजून तिकटाच.
थांबा, तिखटाचा वास घालून द्या. घातलाय ते पुडीतलं बरं म्या मसाला.
लिंबूची फोड ठेवू एक कांद्याची.
लिंबाची ठेवा, कांद्याची ठेवा का उ- उच उचला.
मला वाटलं तू काढले.
काढले का?
आता मी म्हणलं
तर आपला निवद धावताना देवाला हे लिंबाची एक फोड आणि कांद्याची एक फोड अशी एकदम निवदात कडलं कालवण इकडं.
ह्या का कडलं आता सुंदर कालवण केलंय आता.
ओके, सुंदर असं एकदम झणझणीत. हा.
हा, सुंदर चांगलं झणझणीत केलंय आता.
आणि काय नाही आलो इकडं.
कालवण करायला लावलंय.
अरे झालं का नाही अनुसायचं कालवण?
झालं असं.
ते लाडीला होय.
दे एक रस्सा दोन चार बाव.
जा हो का आता हे शिपायला काढते या.
हम्म, बरोबर काढ शिपायला.
तांब्या कुठे? पाणी घ्यायचं इथलं.
आम्ही धावतो निवद हो.
सातू कुठं गेला हवा?
कुठं आहे तिकडं?
पाहिजे.
ए आणि
सातू काय सातोय काय सातूच चाललंय आज?
अरे झोपली काय आणि? तर आता मित्रांनो कालवण कडलंय सगळं पदशीर झालं एकदम व्यवस्थित. आता एक उदबत्ती लावून बघत आपले निवद दावून घ्यायचा, निवद दावला की जेवायच बसायचंय.
सातू करा घ्या एवढं शिपून आणि घ्या बसून शेण. चला कशाला भुकेलेली ताट चालताय
तर तिकडं गडी मोबाईल बघित बसली ते
बाजर
येतो ना. ए सत्तर चल.
सातूच चाललंय काय जण
हा बाबा ना मला का जम केली नुसती खपलेली.
आमचं दोन म्हातारा मोबाईल बघित बसली जाय तिकडं जण.
तीन चार दिवस झाला.
काय तिथे तुझ्या किती ताटली आणली काय? सात ताटल्या सात की माझ्या इथल्या दोन आहेत आणि कितीच्या दोन तुमच्या आणा दोन तेवढ्या म्हणजे मग होत झालं.
माझ्या माझ्या तिथल्या नाही आणलेल्या मपल्या.
तर अशा प्रकारे व्यवस्थित निवद दावलाय मित्रांनो.
चपल्या नाही लागत अग बाई आता.
आणि जत्रा केल्यानंतर इकडं असं आता ही शिपाई निघाली ते बघा, ते भाकरीचा भाताचा काला. हा, तर आपल्या बिराडाला मेंढराला सगळ्यांना येडा मारून व्यवस्थित अगदी हे असं शिपायचं. मोर गडी भाकरीचा आणि तो काला शिपणार आणि माग असा सत्तर आपला पाणी शिपतोय. सगळ्या बिराडांना आणि मेंढराला असं एकदम व्यवस्थित असा येडा घालून आलं का नाही की म्हणजे बरं असतं बाबा, नाही का?
इकडं यावं एवढं टोपला द्यावं
कुठे टोपलं
काय
झालं. तर मित्रांनो अशा प्रकारे मटण आपलं एकदम व्यवस्थित कडलं या, उकळी फुटली या.
निवत काढा ठेवायचा.
आता जेवाय बसायचं. ए गाड्या हो चला.
बाबा ए अप्पो चल,
आई, ह्या निवदाच्या भाकरी होत्या का? काय होते त्याला, काय होतंय खाल्ली असती ती बरं.
तेल नाही काय होत घ्या.
मला आता वशात आहे. दोन आहेत ना,
हे आणि आपल्या ताटल्या घेऊन ये वरत.
बाद झाले हाय.
तर अशा प्रकारे बघा ते एकदम पूर्ण आखल्या आख्या मेंढराला आणि बिराडाला
काय तिने बरे
कशाला साऱ्या मोडते
येडा मारून आली ते या.
त्यातल्या वाढते आधी.
नाही भाकरी मोडली काय काय आता भांडी करते ताट
हा ना, ते सीताची पोरणी झोपवली सरळ पाय करून उताने झोपावली बघ कशी
सहजन इथं खायची भांडी करते. तिच्या थोडा अंगावर
अंगावर टाकी गार लागते, सरळ कर पाय तुझं
जेवा त्यांना जेवायला.
सुट्टी रोटी ठेवताय काय?
हो सुटी रुटी वाढती या.
वाडा वाडा
त्या अंगावर तरी टाकले का गणाने? उघडीच झोपावली तिथं मग येईल रस्सा नेऊन वाढायला.
बाजल
बाजल आता देव इतकं गरम होईन कसं उतरवलं?
उतारला तसंच नाही भाजलं.
झालंय का व्यवस्थित?
झाले का व्यवस्थित?
एकदम कडक मध्ये काय अडचण नाही.
चांगलं सुंदर केलं या.
गणित आहे.
पाणी
काय हाय तिथं
हाय यात्रा आहे, हाय हाय यात्रा
ते हांडाच न्यावं एक हांडा न्या, दोन तांबे न्या, म्हणजे मग झालं.
बरं इकडं बसली तर गडी जेवायला देवाच्या कडला, तर बायांनी अगदी ताट व्यवस्थित केली तर वाढली तर मित्रांनो. तर आपलं हे गज्जे जेवाय बसली तर त्यांना सुंदर असं भांडर बिंडर लावलाय बघतानी. तर आता फक्त ताट त्यांच्यापाशी जाणार आहे आणि ती जेवाय लगेच बसणार आहे बरं का. दे ओके. इथं वहिनी ताट करून देते या आणि सीताबाई तिकडं
ही काय आता व्यवस्थित देते ना त्यांना भांडी करून. सीतापशी
नेऊन देते त्यांना नाही का.
हो सीताबा लावते जेवण.
ओके
काकू मला पाणी दे. धर. हे तांबे नसेल धर.
व्यवस्थित झालंय ना हो?
झाले झाले नाही काय अडचण.
बा भांड्यात वाढलंय ना व्यवस्थित मी म्हणते.
हा हा हा
ते का तशी भाकरी
मापात झाले काय अडचण नाही. अंग तसंच वाढा बघू परत मग वाढता येईल नाही का.
हे किती कांदा आणलं का चार? सीता आहे सीता
हाव
सीता जाऊ दे.
ती भाकर निवदाची होती, त्याला काय होतंय आता ती वस
यार मला दी.
त्याला काय होतंय कालवणातच की बुडवून खायची.
ते खाल्लं का नाही दिलं तर दे कंच बी दे
तू घेतलं नाही
दे इकडे ते आपल्याला.
द्या.
काकू आता काय कर, कांदा लिंबू फिरवतो नाही का.
देव कुठे देव?
कसं नाव तुला?
आ इथं काय दिसत?
तर ही केलंय बघा माझं ताट. इकडं बघत इकडं आपला सत्तर बसलाय. आता कांदा लिंबू काकू फिरवते. काकू व्यवस्थित सगळ्यांना कांदा लिंबू दे बरं का, जास्त कमी. कसं काय आपा व्यवस्थित झालं नियोजन, लवकर झालं का?
झालं झालं.
शॉर्टकट मध्येच तुम्ही लिंबू कांदा हे लांबावला.
झालंय ना, वाढलंय ना सगळं.
अहो तुम्हाला डोक्याला टेन्शन नाही तुमच्या. ताट कुठे?
लिंबाबाच आहे तो भगवान देवा.
ओके बसा गाड्या हो.
हा
आता सांगा बरं मला टेस्ट कशी काय, एक एक घास खाऊन. हो शिकार वराड तिथे या
एक नंबर कालवण झालंय बरं का आपा, मस्त कालवण झालं एक नंबर.
आता नवा मसाला घातलाय, कसलं झालंय आता मला तर काय तिखट झालं.
हा नवा हा एक नंबर कालवण मस्त, तिखट बी नाही आणि लय बी नाही, मस्त एकदम नंबर एक कालवण झाले.
आप्पा. लागा लागा का काय आळणी झालंय काय आप्पा? थोडं
थोडं आळणी,
धावतोय ना थोडस नॉर्मल.
थोडं नॉर्मल.
बरं आहे, मीठ द्या रे. दाजी कसं काय बरं आहे का?
तिथं तिथं माझा डबा आहे थोडा.
सत्तर
चांगले चांगले
मस्त बाकी सगळं म्हण.
आहे ना
हा.
सकाळी आम्ही त्या कागदात
आप्पा? इकडे कसं काय बरं आहे ना?
चांगले चांगले.
आहे. तर मित्रांनो आता मी बी जेवाय बसतो. माझं इकडं ताट वा वाट बघ बघतोय माझं. तर बसतो आता जेवायला, तुम्ही बी या जेवाय मित्रांनो. तर अशा प्रकारे आपली ह्या भगत महाराजांची म्हणजे आपल्या भगत दादाची जत्रा लिंबाबाची या देवाची केली या. तर सुंदर अशी जत्रा झाली मित्रांनो वाड्यावर.
म्हणा उलीस असं नसतं झालं.
तर मित्रांनो जेवाय बसलो, या जेवाय बस बस वहिनी बस लय झालं.
इकडे आलं तिकडे आलो नव्हतं बघू आता इकडे.
बकरं बी मोठं होतं आणि गडी खाणार किती पाच सहा गडी आणि एक
तुला भात थांबा उन्हात नाही गेली बाय.
दोन चार बाया. हाड हाड असू दे असू
करतो काय रे?
माती करेल, माती करेल.
असू दे, लांब आणा त्याला माती करून.
मुकाट्या जाऊन मुकाट्या जाऊन हड.
तर मित्रांनो जेवाय या. तर आपली ही जत्रा कशा प्रकारे झाली, तुम्हाला नियोजन आवडलं का मित्रांनो हे कमेंट मध्ये सांगा. तर थांबतो आणि आता जेवतो पोटभर, तुम्ही बी या जेवायला.